नमस्कार, मी माधव सरकुंडे. दाते कॉलेजमध्ये इंग्रजीचा प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी मी काम केलं, आता रिटायर झालो आहे. या ठिकाणी आमचे मित्र डॉक्टर लोवे सरांच्या या स्टुडिओमध्ये मी आदिवासी साहित्यावर तुमच्याशी थोडा संवाद साधणार आहे. आपण बघतोय की साठोत्तर जे काही वेगळे वेगळे साहित्य प्रवाह आपल्या महाराष्ट्रात किंवा मराठी भाषेमध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्यामध्ये एक आदिवासी साहित्य प्रवाह देखील आहे. तर आदिवासी साहित्याची सुरुवात भद्रावती इथून झालेली आहे. आमचे मित्र डॉक्टर विनायक तुमरामनी पहिलं आदिवासी साहित्य भद्रावती येथे या ठिकाणी आयोजित केलं आणि तिथून त्या साहित्याची सुरुवात झाली आहे. खरं म्हणजे आदिवासी साहित्याची प्रेरणा कोणती किंवा प्रेरणा काय असा विचार नेहमी समोर येतो आहे. तर मी एक आदिवासी मध्ये असलेला आंध या जमातीमधून आलेला आहे आणि माझे 17 पुस्तकं प्रकाशित आहेत आदिवासी साहित्यावरचे किंवा आदिवासीवरचे. तर माझी एक पक्की धारणा आहे की आदिवासी समाजातल्या वेगळ्या वेगळ्या लेखकांनी जे साहित्य लिहिलं असलं तरी त्यांच्या साहित्याची प्रेरणा मात्र आंबेडकरी साहित्य आहे हे आवर्जून सांगावं लागतं. आमच्या साहित्याला बरेच साहित्यिक मंडळी सांगतात की आमच्या साहित्याला 1, 2, 4 प्रेरणा आहेत. आंबेडकरी प्रेरणा तर आहेच, बाबासाहेबांच्या विचाराची प्रेरणा तर आहेच, पण जंगल जिव्हारातलं जगणं हे आमची प्रेरणा आहे. आमच्या जंगल जिव्हारातले किंवा गिरिकंदरातले आमची समाजव्यवस्था आहे ते आमची प्रेरणा आहे. किंवा आमच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शासनाच्या बाजूने आणि त्या मल्टीनॅशनल कंपन्याच्या ज्या कंपन्या आहेत वेगळ्या वेगळ्या आमच्या क्षेत्रामध्ये येतात आणि तिथे त्यांचं बस्थान बसवतात, त्या त्या सगळ्या पाट्यामध्ये आम्ही चिरडल्या जातो आणि त्या दुःखातून ही आमची एक साहित्याची प्रेरणा आहे. दुःख देखील त्या ठिकाणी आम्हाला आमच्या वाट्याला आलं आहे.
तर ही सगळी मंडळी आमची महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या प्रेरणा घेऊन लिहिते आहे. तर आदिवासी साहित्याला सांगायचं म्हणजे आदिवासी साहित्याला आणखी फार मोठं स्थान वगैरे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी भाषेमध्ये काही आलं नाही. किंवा आमच्या आदिवासी साहित्य बदलत्या काळानुसार आपण कुठल्या प्रकारचं बदलून लिहिलं पाहिजे, आपल्या समस्या काय याचा शोध घेतला पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपलं साहित्याची मांडणी केली पाहिजे. कविता मोठ्या प्रमाणात, जसं आंबेडकरी साहित्यामध्ये कविता मोठ्या प्रमाणात सुरुवातीला आल्या, तशा आमच्या साहित्यामध्ये देखील कविता सुरुवातीला मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे. कथा कादंबऱ्यांचे जे काही लिखाण आहे ते फार कमी प्रमाणात आहे. मी पण माझी सुरुवात जी केली आहे तर मी कादंबरीपासून केली आहे. मी कविता पहिल्यांदा नाही लिहिली. वाडा नावाची कादंबरी मी पहिल्यांदा लिहिली आहे. आणि मराठवाडा आणि विदर्भातला यवतमाळच्या पलीकडचा जो भाग पट्टा आहे, अगदी किनवट आणि आदिलाबादपर्यंत, या परिसरामध्ये जो आन समाज राहतोय आणि त्या आन समाजाच्या वाड्यापुड्यामध्ये राहत असताना पाटीलशाहीचा जो त्रास होतोय किंवा पाटीलशाहीचा जाच या समाजाला कशा प्रकारे झाला याचं सगळं वर्णन या वाड्यामध्ये मी पहिल्यांदा केलं. नंतर मी कविता लिहितोय. तशा कथा कादंबऱ्या आमच्या आदिवासीमध्ये कमी आहेत. तर आदिवासी साहित्याने सगळ्याच आघाडीवर आपलं साहित्य निर्माण केलं पाहिजे. आणि हे साहित्य निर्माण करत असताना समाजाचे कुठले प्रश्न आहे महत्त्वाचे ते प्रामुख्याने ते उजागर झाले पाहिजेत आमच्या साहित्यामध्ये. त्याला सौंदर्याच्या म्हणजे ॲसेथेटिझम तर आलाच पाहिजे, सौंदर्याची तर झालर असलीच पाहिजे, परंतु साहित्यातून सामाजिक उत्थान कसा साधता येईल, सामाजिक वैचारिक विकास कसा करता येईल, हे साहित्याचं मोठं काम असते. आपल्याला माहीत आहे की निग्रो साहित्याने, म्हणजे आदिवासी साहित्य किंवा निग्रो साहित्य एक जवळजवळ मी नेहमी कम्पॅरेटिव्ह स्टडी करतो. अमेरिकेमध्ये जसं की हॅरियट बीचर स्टो सारख्या बाईने अंकल टॉम्स कॅबिन नावाची एक कादंबरी लिहिली आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठं सिव्हिल वार झालं आणि त्या ठिकाणी निग्रोंना किंवा तिथल्या ब्लॅक लोकांना न्याय मिळण्याचं काम त्या कादंबरीने करून दिलेलं आहे. जेव्हा ही कादंबरी घेऊन ती बाई जाते आहे त्या प्रेसिडेंट अब्राहम लिंकनच्या समोर आणि त्यांच्या हातावर ठेवते, तर अब्राहम लिंकन म्हणते, बाई तू छोटीशी आहे उंचीने, पण तुझ्या एका पुस्तकाने फार मोठं काम केलं. तशा प्रकारे जसं या ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये बलुतोसारख्या आत्मकथाने फार मोठे प्रेरणा आणि फार मोठी चळवळ किंवा आंदोलन या देशामध्ये आपलं पाहतो दिसतंय. तसं आदिवासी साहित्यामध्ये एखादं म्हणजे नाव घ्यावं किंवा खूप असं नावाजलेलं एखादं पुस्तक किंवा साहित्य अकादमी वगैरे आणखी मराठी साहित्यातल्या कुठल्याही कलाकृतीला मिळालं नाही. उलट आदिवासी साहित्य जे हिंदीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये आहे, मध्य भारतामधले जसे की निर्मला पुतलसारखी फार म्हणजे एका दर्जेदार कवयित्री आहे. जसिंटा करकेट्टा ईश्वर आणि बाजार नावाचा कविता संग्रहाला इंडिया टुडेचं फार मोठं पारितोषिक मिळालेलं आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर हंसदा सोहेंद्र शेखर नावाच्या एका इंग्रजी आमचा संथाल जमातीतला तो माणूस आहे, डॉक्टर आहेत ते, आणि त्या लेखकाला साहित्य अकादमीचा आदिवासी will not dance या पुस्तकाला त्या साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. महाराष्ट्रामध्ये मात्र तशा प्रकारचा दर्जेदार साहित्य आणखी निर्माण झालेलं आहे, मला झालं नाही आहे. मला आदिवासी साहित्यिकांना हेच सांगायचं आहे की तुम्हाला जर तुमच्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल, इवन राजकारणाला देखील तुमच्या समाजाच्या राजकारणाला दिशा द्यायची असेल, समाजकारणाला दिशा द्यायची असेल, अर्थकारणाला दिशा द्यायची असेल, तर तुम्हाला चांगल्या दर्जाचं साहित्य निर्माण करणं आवश्यक आहे. कारण मनुष्य केवळ म्हणजे बायबलमध्ये एक प्रसिद्ध वाक्य आहे, man cannot be live by bread alone. मनुष्य केवळ भाकरीनं जगत नसतो, तर त्याला एक डोकं असतं, त्या डोक्यात मेंदू असतो आणि तो विचार करणारा मेंदू. की आज आपण पाहतोय की आदिवासी माणसं विचार करत नाहीत, त्याला विचार सुचत नाहीत, तर त्याला शिक्षणाचा प्रचार बऱ्यापैकी झाला तरी तो माणूस असा लिथार्जिक राहतो, कुठेतरी असा सुस्तावलेला आहे. या माणसाला उठून जागं केलं पाहिजे. आणि माणूस जागा झाला, जसं गोदावरी परुळेकरांनी आणि माणूस जागा झाला वगैरे, किंवा आदिवासी माणूस जागा करण्याचं काम त्यानं तिका पालघरच्या एरियामध्ये जर केलं तर आपण पाहतो आहे की संपूर्ण महाराष्ट्रातला माणूस आदिवासी जागरूक करायचा असेल तर त्या अनुषंगाने साहित्य लिहिलं पाहिजे. एक प्रभू राजगडकर चांगल्या प्रकारचं साहित्य लिहिताना दिसतात. उषाताई आत्राम मॅडम आहेत, त्या पण चांगलं लिहितात. तिकडे पुणे विद्यापीठामध्ये तुकाराम रोंगटे एक सुंदर साहित्याची निर्मिती करतात. अमरावती विद्यापीठामध्ये असले विदर्भ महाविद्यालयामध्ये संजय लोहकरे, डॉक्टर संजय लोहकरे हे देखील चांगलं साहित्य लिहितात, पण संख्येने फार कमी आहे. तेव्हा आदिवासी साहित्याने आपल्या समाजकारणाची दिशा ठरवली पाहिजे, राजकारणाची दिशा ठरवली पाहिजे, अर्थकारणाची दिशा ठरवली पाहिजे. आणि आदिवासी साहित्याने विशेषतः साहित्यिकांनी बाबासाहेब वाचला पाहिजे. आणि बाबासाहेब वाचल्यानंतर तुम्हाला निश्चितच एक नवा दृष्टिकोन मिळेल, नवा विजन मिळेल आणि त्यातून तुम्हाला तुमचे प्रश्न समजतील. तुमचं शोषण कसं होतं हे पण नाही आदिवासी लोकांना किंवा आदिवासी साहित्यिकांना आमच्या समजत नाही. आणि मग कथा कादंबऱ्या काय लिहितील? कारण अनेक ठिकाणी पाहतो आहे कंपन्याच्या निमित्तानं आदिवासीचे विस्थापन झालं आहे, धरणाच्या निमित्तानं आदिवासीचे विस्थापन झालं आहे, कारखान्याच्या निमित्तानं आदिवासी विस्थापन, हे विस्थापनाचे प्रश्न आहेत, हे आमच्या साहित्यामध्ये आले पाहिजेत. किंवा गावगाड्यामध्ये शाहूकारी आहे, आंध्र प्रदेशातले मोठ्या प्रमाणात लोक येतात, म्हणजे शाहूकार लोक येतात आदिवासींच्या गावात, मराठवाडा किंवा इकडे विदर्भामधल्या बऱ्याच गावात येतात, कर्ज देतात आणि आवाच्या सवा व्याज वगैरे त्याला लावून ते वसुली करतात. किंवा पुनर्वसन होत आहे पण धरणाच्या निमित्तानं त्यांना पैसे भेटत नाहीत, वकील देखील शोषण करतात. हे सगळे विषय त्या ठिकाणी आले पाहिजे. किंवा घुसखोरी आहे आदिवासीमध्ये, 1,65,000 बोगस आदिवासींनी आदिवासींच्या खऱ्या आदिवासींच्या नोकरीच्या जागा घेतल्या आहे, यावर साहित्य निर्माण झालं पाहिजे. साहित्य काय असतं माहित आहे का, की तुम्ही ज्या काळात जगता त्या काळाचा इतिहास हे साहित्य असतं. आणि म्हणून त्या काळाचं समाज जीवन काय आहे, समाज जाणीवा काय आहे, जीवन जाणीवा काय आहे, त्यांच्या रीतिरिवाज, आदिवासींच्या प्रथा परंपरा काय आहे, किंवा अंधश्रद्धा काय आहे, देवधर्म काय आहे, हे सगळं साहित्यामध्ये उमटलं पाहिजे. आणि या सगळ्या प्रथा परंपरा जर कालबाह्य असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी साहित्यिकांनी आपल्या साहित्यातून मार्गदर्शन दिलं पाहिजे समाजाला. आणि राजकीय लोकांना देखील समजून सांगितलं पाहिजे की तुम्हाला अशा अशा प्रकारच्या पॉलिसीज निर्माण कराव्या लागतील, कारण समस्या समजल्याशिवाय त्यावर उत्तर आपला सापडत नसतात. तर समस्याचं निराकरण करण्यासाठी आणि हा समाज गावामध्ये किंवा नागरीकरणाचं कसं झालं पाहिजे, जंगल जिव्हारातून समाज गावामध्ये गावाकडे कसा आला पाहिजे, नव्या पद्धतीने या समाजाचा विकास कसा झाला पाहिजे, किंवा या समाज शिक्षणाचं प्रमाण वाढलं पाहिजे, आश्रमशाळा कोण्या पद्धतीने या शिक्षण देतात, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार या साहित्यात झाला तर खऱ्या अर्थाने साहित्य समाज विकासाचं किंवा समाज जाणीवांचं नेतृत्व करताय, रिप्रेझेंटेशन करताय असं मला वाटतं. या निमित्तानं मी ह्या सगळ्या गोष्टी थोडक्यात या ठिकाणी सांगू शकलो. फार मोठा विषय आहे. धन्यवाद.